नमस्कार मित्रांनो, कथेमध्ये आपले स्वागत आहे. हा कथेचा भाग तीन आहे. याआधी आपण भाग एक आणि भाग दोन बघितला आहे, तर त्यामध्ये तुम्ही जाऊन बघू शकता. त्याआधी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्की कराल. God please help me this time. मी पुन्हा नाही खोटं बोलणार. ती मनात प्रे करून निघाली. आत आल्यानंतर अपेक्षेप्रमाणेच त्याच्यासमोर ती उभी होती. Off white loose shirt, faded blue stretch jeans, खांद्यावर येतील एवढ्या लांबीचे केस, लांब पापण्या असलेले छोटे छोटे क्यूट डोळे, चब्बी चिक्स आणि क्यूट पिंक लिप्स, जिथे देवची नजर स्थिरावली होती. छोटीशी दिसत होती ती त्याला. आज पुन्हा तिला बघून त्याने स्वतःशीच म्हटलं, सच में यार, मॅरेज मटेरियल है ये Chinu. Have a seat please. तो समोरच्या चेअरकडे हात दाखवत म्हणाला. ती त्याच्या समोरच्या चेअरवर जाऊन बसली. तिची चुडबुड चालूच होती. ती बोलत नव्हती, लटलट कापत होती. देवला तिचं नवल वाटलं. तिच्या जागी दुसरं कोणी असतं तर त्याला त्याचा टाईम वेस्ट होतोय म्हणून राग आला असता, तो चिडला असता. पण तिची लटपट पाहून त्याने स्लोली घेतलं. प्लीज टेल मी, त्याने शांततेत म्हणाला. सुब्रमण्यम, मी मैथिली, रिक्रुटमेंट डिपार्टमेंटमधून आहे. मैथिलीने स्वतःची ओळख करून दिली. Oh, her name is Maithili. Nice name. But Chinu is cute one. देव मनातच पुटपुटला. माझे पॅरेंट्स ऑनसाईटसाठी नाही म्हणाले म्हणून मी नाही येऊ शकत. यामुळे मला माफ करा. समजून घेण्यासाठी धन्यवाद. मैथिली तोंड पाठ केल्यासारखं पटपटत होती. ती बोलत होती. देवला कळलं की ती त्याला घाबरते. त्याला तिचा प्लॅन पण लक्षात आला. तिला नाही यायचं म्हणून ती बहाणे बनवत आहे हे त्याला समजायला वेळ लागला नाही. तुझ्या पॅरेंट्सचे फोन नंबर मिस अहुजाला दे, ते त्यांना समजावून सांगतील. मला नाही ऐकायला आवडत नाही. आशा आहे तुला कळलं असेल. आता मैथिली प्लॅन फ्लॉप झाला म्हणून तोंड पाहून त्याला पाहत होती. तरीही तिने परत बहाणे बनवण्याचा प्रयत्न केला. त्याची करारी नजर बघून ती शांत बसली. तुला आणखी काही अडचण आहे का? हो, माझी तब्येत पण जास्त चांगली नसते. Maithili, oh is it? असं आहे का? आणखी दुसरं काही होतं का मिस मैथिली तुम्हाला? देव सरकॅस्टिक होऊन बोलला. डॉक्टरांकडे जाऊन या. तुमच्याकडे दोन महिने आहे. कंपनी तुम्हाला मेडिकल खर्च देईल. बट मला कारण नकोय. मैथिलीचा चेहराच उतरला. Sorry Maithili, I can not help you. देव मनातच म्हणाला.
I am am I clear? तुला माझं कळलं का? येस, मैथिली म्हणाली. कूल नाव, तू आता जाऊ शकतेस. मैथिली थ thanks असं म्हणत होती. तुला भेटून छान वाटले मिस मैथिली, देव हँडशेक करत म्हणाला. मैथिली पण म्हणाली. तिचे हार्टबीट्स वाढले होते. मला पण तुम्हाला भेटून छान वाटले. मैथिलीचा जीव घशात आला होता. नाईस टू मीट you म्हणे. इथे जीव जायची वेळ आली होती तिथे बसून. आता पण तिचे हार्टबीट तिला ऐकू येत होते. धकधक. ती स्वतःला सपोर्ट करत होती. चिल मैथिली चिल, काहीच नाही झालं, त्याने काहीच नाही केलं तुला, असं म्हणून ती स्वतःला मोटिवेट करत होती. देव आणखी त्याच्या हाताला बघत होता. तिचा सॉफ्ट हात आणखी फील करत होता. बेबीसारखा स्मूथ वाटला तिचा हात. त्याने हलकेच त्यावर ओठ टेकवले. मैथिली प्लॅन फ्लॉप झाला म्हणून नाराज होती. ती तिच्या फ्लोअरला आली. सेजल तिचा वेट करत होती. सेजल म्हणाली, हे काय झालं? प्लॅन फ्लॉप झाला सेजल. ये मस्तच. मैथिली रागाने तिच्याकडे बघितलं. सॉरी सॉरी, पण काही नाही होणार. चल तू, मैं हूं ना, सेजल शाहरुख खानच्या स्टाईलमध्ये म्हणाली. मैथिली गाल फुगवून तिला पाहू लागली. लोक ऑनसाईट ऑपॉर्च्युनिटीसाठी मरतात आणि तू नाही म्हणत आहेस. ऑपॉर्च्युनिटी नेहमी नेहमी नाही मिळत. Think about it. त्याच्याबद्दल विचार कर, सेजल तिला समजावत म्हणाली. मैथिली विचार करत कामाला लागली. देव आज आनंदात होता. फर्स्ट टाइमच त्याचं फेस टू फेस बोलून झालं होतं. त्याला वेगळंच फील होत होतं. आज त्याच्या सगळ्या मीटिंग छान गेल्या होत्या. काम झाल्यावर तो घरी गेला. देवची मॉम एकता त्याची वाट बघत होत्या. सोबत एक बायोडेटा पण होता. देवचा मूड छान वाटत होता. तो फ्रेश होऊन आल्यानंतर त्याच्या मॉमने त्याला जेवायला वाढलं. राजमा चावल त्याचं फेवरेट होतं. त्याच्या मॉमने त्यांच्या हाताने बनवलं होतं त्याच्यासाठी. Thanks mom. देव खुश होऊन खाऊ लागला.
देव, कैसा चल रहा है काम? आज बहुत हॅपी लग रहा है. देवची मॉम म्हणाली. हाँ मॉम, आज का दिन बहुत अच्छा था. क्यों, क्या हुआ? कोई मिल गया क्या? किसे मिलना है? देव त्यांच्याकडे पाहून म्हणाला. अरे मतलब मेरी नूह. देवने मनातच कपाळावर हात मारून घेतला अन नाहीमध्ये मान हलवून जेवण करू लागला. पण यावेळेस तो चिडला नाही, गालात हसत होता. मॉम त्याच्या कपाळावर हात लावून त्याची तब्येत ठीक आहे की नाही पाहत होती. मॉम, मैं ठीक हूँ, आप ऐसा क्यों कर रहे हो? अरे मैंने मेरी नूह की बात बोली और तूने रिएक्ट नहीं किया. ऊपर से तू शांत है ना, इसलिए चेक कर रही थी. वैसे मैं क्या कह रही थी? मॉमने हळूच विषय काढला. देव, यह देखो, यह बायोडेटा है. यह कुड़ी बहुत स्वीट लगी मुझे. बैकग्राउंड भी अच्छा है. उसके पापा एम एल ए है. उसने तुम्हें एक मैगजीन में देखा, तब से वो तुझे पसंद करती है. यह देख उसकी फोटो. मॉम फोटो दाखवत म्हणाली. पर मॉम, देव बोलतच होता तर त्याच्या मॉमने त्याला अडवले. कुछ पर वर नहीं. देव म्हणाला. मुझे सुनो तो. मैनू पता ही तेनू की बोलना है. यही ना, तुझे शादी नहीं करनी. वेख, मुझे मेरी नूह देखनी है. तुझे शादी करनी ही होगी. एक तो तेरी चॉईस से करो, एक तो मेरी चॉईस से. मॉम सिरियस होऊन बोलली. पर मॉम. मॉम आज त्यांचं ऐकण्याच्या मनस्थितीत नव्हत्या. त्यांना त्याला लग्नासाठी मनवायचंच होतं. देव, तुम्हारी उम्र हो गई है बच्चा. तुम्हारा बच्चा खिलाने की उम्र में मुझे तुम्हें बच्चा कहना पड़ रहा है. मेरी बात मान ले बेटा. Mom, please don't behave like दादी अँड नानी. देवची मॉम तोंड पाहून त्याला पाहत होती. ठीक है, मुझे थोड़ा टाइम चाहिए. देव त्यांना पाहून म्हणाला. क्यों टाइम चाहिए तुम्हें? ये लड़की अच्छी है. नो मॉम, मुझे उससे शादी नहीं करनी. मॉम म्हणाल्या. फिर? मॉम, मुझे थोड़ा समय दो. दो महीने के बाद मुझे फिर से जर्मनी जाना है फॉर सिक्स मंथ्स. उसके बाद मैं कर लूँगा शादी. जर्मनी कुड़ी लाएगा क्या? देख देव, मॉम बोलतच होत्या तर देव बोलला.
मॉम रुको, देखो वैसा नहीं है, थोड़ा सा सब्र करो, you trust me ना. या देव, ठीक है, छह महीना देती हूँ तुम्हें, तुम डिसाइड करो, बाद में मैंने कुछ नहीं सुनना. हाँ मॉम, जैसा आप बोलोगी वैसा. मैथिली आणि सेजल घरी आल्या. घरी आल्यावर मैथिलीने तिच्या मम्मीला कॉल केला. हा चिनू बोल. मैथिलीची मम्मी, मम्मी माझं जर्मनीसाठी सिलेक्शन झालं. चिनू बाळा, तू आता जर्मनीला जाणार? तू कुठेच नाही जाणार, मी आत्ताच सांगते. एकतर महिना झाला बेंगलोरला गेली, मला तुला तिथेच जाऊ द्यायचं नव्हते आणि आता तू जर्मनीला जाणार? कुणाचा फोन आहे? मैथिलीचे पप्पा, चिनूचा फोन आहे. चिनू म्हणते तिला जर्मनीला जायचंय सहा महिन्यांसाठी. चांगली गोष्ट आहे, कॉंग्रॅच्युलेशन्स चिनू, मैथिलीचे पप्पा म्हणाले. असं कसं चांगली गोष्ट आहे? माझी मुलगी एवढ्या लांब चालली आणि तुम्हाला ती चांगली गोष्ट वाटत आहे? मला फोन दे, मी बोलतो चिनूसोबत. पप्पा म्हणाले. कशी आहेस? खूप दिवसांनी फोन केलास. मैथिली म्हणाली, मी चांगली आहे, तुम्ही कसे आहात? मस्त बाळा, मग जर्मनीला जाणार माझी मुलगी. मला जायची इच्छा नाही आहे पप्पा. बाळा, अपॉर्च्युनिटी नेहमी नेहमी मिळत नाही. I would suggest you की तू जायला हवं. मी विचार करेन पप्पा. That's like my brave girl. थोडा इकडच्या तिकडच्या गप्पा मारून मैथिलीने फोन ठेवला. सेजल, माझे पप्पा पण म्हणतात अपॉर्च्युनिटी नेहमी नेहमी येत नाही, मला यावर विचार करायला हवं. असं पण हे मेंडेटरी आहे म्हणून मला जावंच लागेल. थोड्याशा गप्पा मारून जेवण करून दोघी झोपी गेल्या. काम घरून होतं म्हणून एवढं काही टेन्शन नव्हतं. दोघी घरून निवांत काम करत होत्या. देवची मॉम घरी काम असल्यामुळे अनुषासोबत परत चेन्नईला गेल्या. तो सुद्धा जर्मनीला जाण्यासाठी तयारी करत होता. तसं तर देव एक वर्ष झाला इंडियासाठी काम करत होता. त्याआधी तो सात आठ वर्ष जर्मनीलाच होता. देवचे जास्त क्लायंट मीटिंग होते. तो क्लायंट मीटिंगमध्ये नेहमीच बिझी असायचा. त्याचे दिवस कसे गेले त्याला कळलंच नाही. बघता बघता एक महिना निघून गेला. मैथिली पंधरा दिवसांसाठी तिच्या घरी आली, तिच्या मम्मी पप्पाला भेटायला. पुन्हा नंतर सहा महिने भेट होणार नव्हती जर्मनीला गेल्यानंतर. मैथिलीच्या पप्पांनी तिच्या मम्मीला समजावून सांगितलं, म्हणून मैथिलीची मम्मी पण तिला जर्मनीला पाठवण्यासाठी तयार झाली. मैथिलीच्या पप्पांनी मैथिलीला थोडंसं मोटिवेट केलं.
मैथिली आणि सेजल जर्मनीला जाण्यासाठी ऑफिस क्वार्टरला दोन दिवस आधी आल्या त्यांच्या फॅमिलीसोबत. मैथिली आणि टीम बँगलोर एअरपोर्टवरून जर्मनीला जाणार होते. मैथिलीच्या मम्मीने छोट्या छोट्या गोष्टी खूप प्रेमाने दिल्या. मैथिली आणि सेजलचे आईबाबा त्यांना एअरपोर्टवर सोडायला गेले. देव बिझनेस क्लासने येणार होता. बाकी पॅसेंजर सीटने येणार होते. फ्लाईट टेक ऑफ झाली बर्लिन जर्मनीसाठी. तेरा तासांच्या प्रवासानंतर सगळे बर्लिनला पोहोचले. थंडीचे दिवस होते. अपेक्षेप्रमाणे तिथे जास्त थंडी होती. सगळे कंपनीतून आलेल्या बसने दिलेल्या क्वार्टरला जात होते. मैथिली खिडकीतून बाहेर पाहत होती. पहिल्यांदा ती आउट ऑफ इंडिया आलेली. सेजलसुद्धा पहिल्यांदा आउट ऑफ इंडिया आलेली. एक तासानंतर दिलेल्या क्वार्टरला सगळे पोहोचले. देवला सुद्धा क्वार्टर मिळाले होते. एट डेज तो क्वार्टरला राहणार होता. त्याच्या विलाचं रिनोव्हेशन चालू होतं म्हणून तो क्वार्टरला थांबला. नंतर तो त्याच्या विलाला शिफ्ट होणार होता. थर्सडेला ते निघाले होते. फ्रायडेला पोहोचले. वीकेंड असल्यामुळे मंडेपासून ऑफिस सुरू होणार होतं. तिथे सगळ्यांना वेगवेगळ्या रूमा दिल्या होत्या. मैथिलीला एकटं राहायची खूप भीती वाटत होती. नवीन ठिकाणी कोणाला काय म्हणणार म्हणून तिने ॲडजस्ट केलं. त्या बिल्डिंगला पाच फ्लोअर होते. मैथिली आणि तिची टीम थर्ड फ्लोअरला होते. आल्या आल्या सगळ्यांनी जेवून झोपून घेतलं. जेटलॅग झालं होतं. मैथिली रूममध्ये आली, फ्रेश झाली, चेंज केलं. रूममध्ये पाणी नव्हतं म्हणून झोपायच्या आधी पाणी आणण्यासाठी खालच्या फ्लोअरला गेली. ग्राउंड फ्लोअरला डायनिंग हॉल होता. किचन पण होतं. देव सेकंड फ्लोअरला होता. पाण्याची बॉटल घेऊन ती वर येत होती. तिथे जिन्यामध्ये कॉक्रोच होतं. जिन्याच्या बाजूला देवची रूम होती. कॉक्रोच मैथिलीच्या दिशेने येऊ लागला. देवचा दरवाजा उघडा होता. कॉक्रोचला भिवून मैथिली देवच्या रूमकडे पळत गेली आणि त्याच्या बेडवर जाऊन उडी टाकली. तो सोफ्यावर नुकताच आंघोळ करून बसला होता. फक्त टॉवेलवर होता. त्याने पिण्यासाठी हॉट वॉटर मागवले होते. ते येईल म्हणून त्याने दार लोटून ठेवले होते.
अचानक मैथिली पळत आली आणि त्याच्या बेडवर थांबली. घाबरलेली दिसत होती. तिने नाईट ड्रेस घातला होता. त्यावर छोटे छोटे वॉटरमेलन होते. केसाचा मेसी बन केला होता. तिला पाहताच देव जागेवरून उठला आणि तिच्याकडे वळला. Why are you here? What's wrong with you? तू इथे का आलीस? काय झालं? मैथिली एकदा त्याच्याकडे आणि एकदा दरवाजाकडे बघत होती. देवला ती घाबरलेली वाटत होती म्हणून त्याने हळूच विचारलं, What happened? Tell me. काय झालं मला सांग. Cockroach, cockroach. Maithili दाराकडे पाहून ओरा ओरडली. What? ती दाराकडे बोट दाखवून कॉक्रोच कॉक्रोच म्हणत होती. देवने डोअरकडे पाहिलं. प्लीज ते दार लावा, तो आत येईल, ती घाबरून म्हणाली. देवने दार टेकवून घेतलं आणि तिच्याकडे हाताची घडी घालून बघितलं. तिथे झुरळ होतं म्हणून मी घाबरले, ती त्याला बघून म्हणाली. खाली मान घालून हळूच पुटपुटली. काय यार, कुठं येऊन फसले. बाहेर तो कॉक्रोच आणि इथे हा. ह्याच्याच रूममध्येच यायचं होतं. त्यात हा शर्टलेस नये का शर्ट घालून बसावं, त्याला कळावं. देवला तिचं बोललेलं ऐकू गेलं. तिचं ऐकून देव म्हणाला, हो मी शर्टलेस आहे. मी काहीही करू शकतो. ही माझी रूम आहे. तुला काही अडचण आहे का? ती त्याला ह्याला कसं काय कळलं या अविर्भावात पाहत होती. तिचं एक्सप्रेशन बघून देव, मला सगळं ऐकू आलं. मला मराठी कळते. मला हिंदी, इंग्लिश, जर्मन बोलता येते. बापरे, याला तर सगळंच येतं, मैथिली मनातच पुटपुटली. तर ते मला बाहेर जायचंय पण तिथे कॉक्रोच आहे. प्लीज मला पाच मिनिटे थांबू द्या इथे, मैथिली रिक्वेस्ट करत म्हणाली. कुछ नहीं करेगा वो, उसका साइज देखो and look at you, nothing will happen, let's go. ती तिथेच बसत म्हणाली, मी नाही जाणार कुठे, मी दहा मिनिटे इथेच थांबणार. मैं नहीं जाऊंगी प्लीज. ती रडवलेली झाली होती. Okay, calm down. तो आत जाऊन चेंज करून आला. ती एकटक त्याला बघत होती. I know I have good looks. Yes, ती खाली मान घालून म्हणाली. Thanks, देव गालात हसत म्हणाला. तो thanks म्हणाला तेव्हा तिच्या लक्षात आलं तिने परत माती खाल्ली होती. No no, don't take it in another way. मुझे ऐसा नहीं कहना था.
Maithili, that means I am not good looking? नाही, असं नाही, मैथिली म्हणाली. Then sorry, जब तुम्हें सॉरी बोलना होता है तब तुम बोलती नहीं हो, जब नहीं बोलना होता है तब बोलती हो. You are really strange. मैथिलीला वाटलं तो तिने त्याचा फोन तोडला होता म्हणून असं बोलत आहे, म्हणून ती म्हणाली, फोनसाठी सॉरी, मैंने जान के नहीं किया था, by mistake it's happen. देव तिला पाहत होता. Can you please help me? Maithili म्हणाली. Tell me, तुम्ही माझ्यासोबत वर येणार? देव प्रश्नार्थक नजरेने तिला पाहिलं. म्हणजे मला भीती वाटत आहे वर जायची, मग म्हणून वर, please. Maithili, let's go. देव मैथिलीबरोबर वर गेला. मैथिलीने सेजलच्या रूमचं डोअर नॉक केलं. सेजलने दार उघडलं. ती झोपेतच होती. तिने वर बघितलं. तिला मैथिलीनं देव समोर दिसले. मैथिलीने देवकडे एकदा पाहिलं आणि रूममध्ये आली. देव खाली निघून गेला. सेजल काय झालं म्हणून विचारत होती. मैथिलीने तिला सगळं सांगितलं. ते सांगत असताना परत तिने त्याला thanks नाही म्हटलेलं तिला आठवलं. ती कपाळावर हात मारून घेते. आता उद्या thanks म्हणावं लागेल, मैथिली मनातच म्हणाली. दुसऱ्या दिवशी सगळं आवरून मैथिली आणि सेजल लंचसाठी डायनिंग हॉलमध्ये गेल्या. जेवण झाल्यानंतर वर जात असताना तिने सेजलला पुढे पाठवलं आणि ती देवच्या रूमकडे वळली. नॉक करू की नको विचार करत होती. देव आत काम करत होता. त्याला डोअरजवळ कोणीतरी आहे असं जाणवलं म्हणून तो डोअर ओपन करायला गेला. मैथिलीचं नॉक करणं आणि त्याचं डोअर ओपन करणं एका वेळीच झालं. तिने त्याच्या डोक्यावर नॉक केलं.